माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
आमच्या गावाच्या विकास निधीमध्ये जर कोणी राजकारण आणून हे करत असतील तर त्याने चव्हाट्यावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. परंतु खडसे साहेबांचं जर नाव तुम्ही खराब करत असाल तर आम्ही पंधरानी पंधराशे सरपंच त्या ठिकाणी मिटिंगला घेऊन जाण्याची आमची ताकद आहे. आदरणीय आमदार साहेब म्हणतात की वेल्हाळ्याचे काही कार्यकर्ते नाथाभाऊला जाऊन कानामध्ये दुसरं काही सांगता. त्या शासकीय अधिकाऱ्याने पत्र वाचून दाखवलं की आदरणीय आमदार सावकारे यांच्या पत्रामुळे ह्या निविदा रद्द करण्यात आल्या. घर बांधताना खालचा पहिया कोरीसनच भीती बांधता, याच्याकडे सावकारे साहेबांनी लक्ष द्यावं, नंतर दुसऱ्या कार्य खडसे साहेबांच्या कार्यकर्त्यावर आरोप करावे.
हो, लढा फक्त महाजनको आणि गावाचा आहे, हिच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही.
सर्व राजकीय लोकांनी एकत्र येऊन गावाचा विकास करावा. नाही त्या विषयाचं राजकारण क- राजकारण करू नये.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
वीस तारीखला आमची दीपनगर प्रशासनाने सहाशे साठ प्रोजेक्टने सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांना अकरा वाजेच्या टायमाला मीटिंगसाठी बोलवलेलं होतं. त्या मीटिंगच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक व मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आम्ही त्या ठिकाणी गेलो. परंतु काही राजकीय दबावापोटी अभियंता यांनी ती मीटिंग नाकारली आणि मीटिंगला येण्यास आम्हाला मनाई केली. त्या मनाई केल्यामुळे आम्ही गेटवर भर उन्हामध्ये साडेपाच तास त्या ठिकाणी बसून होतो. त्या ठिकाणी बसून असल्यामुळे आम्ही विचारलं, साहेबांनी आम्हाला निरोप पाठवला की बुवा तुम्ही आधी का बसले आहे, आम्हाला सुरक्षा रक्षकाकडून धमकी देण्यात आली. परंतु आम्ही सुरक्षा रक्षकाकडे निरोप दिला की बुवा आम्हाला सी एस आर संदर्भात बोलायचं आहे, आमच्या गावच्या ज्या निविदा कॅन्सल झाल्या त्या निविदा कॅन्सल करून त्याचा जाब हे विचारायचं की तुम्ही का कॅन्सल केल्या. त्या निविदा कॅन्सल केल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मीटिंग लावली होती. त्या मीटिंगला बसल्यामुळे त्यांनी आमची मीटिंग नाकारली आणि आम्ही त्या ठिकाणी मीटिंगला गेलो आणि गेटवर आम्हाला आंदोलना स्वरूप त्या मीटिंगचं महत्व आंदोलना स्वरूप करण्यात आलं. आणि तीच माहिती ना खडसे साहेब यांना माहिती पडली की माझे कार्यकर्ते वेल्हाळे गावचे कार्यकर्ते जाटगाव वेल्हाळा हे सरपंचासह त्या ठिकाणी उन्हामध्ये बसले, गेटवर बसलेले आहे. म्हणून खडसे साहेब जीवाला जीव देणारे नेते हे एका कार्यकर्त्याकरता त्या ठिकाणी आले आणि आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन देऊन त्यांनी सांगितलं आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, परंतु काही लोक खडसे साहेबांच्या त्या ठिकाणी येण्याचा वेगळा प्रवाह करता आणि राजकारण करता. खडसे साहेबांनी त्या ठिकाणी कुठल्याही गावाला असं म्हटलं नाही की माझा या गावाला विरोध आहे, परंतु त्यांनी सांगितलं सर समान वाटा आणि तुमच्या निकषामध्ये जे बसत असेल तसं तुम्ही करा. परंतु काही लोक त्याच्यात राजकारण घालून त्या ठिकाणी म्हणता की तुम्ही पंधरा गावचे सरपंच त्या ठिकाणी होते ना, आमच्या जो हे सर्व सरपंच आहे, परंतु आम्हाला इथले सरपंच जमा करण्याची काही गरज नाही आहे, ते गरज तुम्हाला असेल. आम्हाला जनतेला फक्त आमच्या गावाचा जो विकास आहे तो विकासाबाबतीत आम्ही त्या ठिकाणी विचारायला गेलो होतो आणि आम्हाला आमच्या निघालेल्या निविदा आमच्या आजही आमच्या निविदा काढल्या तर आमचा कुठलीही तक्रार त्या ठिकाणी नाही. परंतु खडसे साहेबांचं जर नाव तुम्ही खराब करत असाल तर आम्ही पंधरा आणि पंधराशे सरपंच त्या ठिकाणी मिटिंगला घेऊन जाण्याची आमची ताकद आहे. तर तुम्ही पंधरा सरपंच म्हणताय, परंतु याचा कुठेही तुम्ही खडसे साहेबांच्या याचा दुरुपयोग करू नका, कारण खडसे साहेबांसारखा नेता हा जीवाला जीव देणारा नेता आहे, कार्यकर्ता आणि आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या बहिणी त्या ठिकाणी उन्हात बसल्या होत्या म्हणून खडसे साहेब त्या ठिकाणी आले, तर त्याचा वेगळा रोष त्यांनी काढू नये. आमच्या निविदा ज्या कॅन्सल केल्या त्या निविदा जर आमच्या गावाच्या परत तुम्ही जशी पहिली यादी नामंजूर केली तशी ही पण नामंजूर करा आणि संपूर्ण यादी नव्यानं हे करा. जसं खडसे साहेब म्हणता किंवा तुम्ही म्हणता की वेल्हाळे गावाला बाधित आहे तर पंचवीस टक्के आम्हाला जर सी एस आर मिळालाच पाहिजे, कारण आमचं परिपूर्ण गाव शंभर टक्क्यांनी एकशे एक टक्का गाव आमचं हे बाधित झालेलं आहे. तर या बाधित गावाला अधिक लक्ष देणं हे त्यांचं काम आहे. त्यांच्याच मतदारसंघातलं गाव आहे आणि त्यांच्याच मतदारसंघातल्या गावामुळे त्यांचा या गावालाही विरोध करू नये. त्यांचं पत्र शासकीय अधिकाऱ्यांनी वाचून दाखवलं, नाथाभाऊंनी ते पत्र वाचून दाखवलं नाही की आम्ही वाचून दाखवलं नाही, त्या शासकीय अधिकाऱ्याने पत्र वाचून दाखवलं की आदरणीय आमदार सावकारे यांच्या पत्रामुळे ह्या निविदा रद्द करण्यात आल्या.
पण आमदार संजय सावकारे असं म्हणतात आहे की मी कोणत्या प्रकारच्या ठिकाणी थांबवलं नाहीये, थांबवलं जरी असेल समजा तर ते सर्व गावांना सारखं मिळावं यासाठी त्यांनी थांबवलं असं म्हणालेलं आहे.
मग सर्व गावांना ह्या निविदा सारख्या आहेत का?
म्हणजे तेच मागणी नाथाभाऊंची पण आहे.
हा, सर्व गावांना जर सारखं असतं तर आम्हाला काही कोणी मारलं नाही की आम्ही त्या ठिकाणी जातील आंदोलन करतील. आमच्या गावात एकोणसत्तर लाखाचे कामं होते, प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, पाण्याच्या पिण्याची टाकी होती, रस्ते गटारी होत्या, हे हे सर्व निविदा आमच्या त्या ठिकाणी निघालेल्या होत्या. तर त्याची ते सर्व निविदा कॅन्सल करून तुम्ही फक्त पाण्याच्या ट्रेनच्या पंधरा लाखाचे काम आमच्या गावात घेतले, गटारी आणि हे. मग हे तर आम्ही ठराव दिलाच नाही. जर आमचा पहिले ठराव तुम्ही कॅन्सल करता, आमचं गाव बी तुमच्या तालुक्यात आहे, आम्ही तुमचेच मतदार आहे.
तर ते प्रोसिजरला काही वेळ लागते म्हणून त्यांनी सध्या ते बोलले की सर्व गावांना जर सा- सारखं मिळायचं असेल तर प्रोसिजरला वेळ लागते.
प्रोसिजरला वेळ लागले असते तर मागचे कामं पुढे झाले नसते.
पहिले लेटर.
पहिले पहिले कामं पहिले घ्या ना. हेही गाव तुमच्या मतदारसंघात आहे, ह्याही गावानं तुम्हाला भरपूर प्रेम केलाय आणि करू सुद्धा. त्याच्यात कोणतीही शंका असली तर तुम्ही तेही सांगा की वेल्हाळा गाव हे माझ्यावर प्रेम करणार नाही,
बर, आता नुकतं या ठिकाणी एक कोटी पंचेचाळीस लाखाचा या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झाल- करण्यात आलेलं आहे.
त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे.
बर, मग स- तुम्ही सर्व या प्रकाराकडे काय बघतात? नाथाभाऊ बाजूला ठेवा, संजूभाऊ बाजूला ठेवा, तुमचं या प्रकाराकडे काय बघतात? मग हे राजकारण आहे का काय आहे?
राजकारण कुठलंही नाही आहे. आम्ही आमच्या गावाचा विकास निधी मागला आहे. आमच्या गावाच्या विकास निधीमध्ये जर कोणी राजकारण आणून हे करत असतील तर त्याने चव्हाट्यावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आदरणीय आमदार साहेब म्हणतात की वेल्हाळ्याचे काही कार्यकर्ते नाथाभाऊला जाऊन कानामध्ये दुसरं काही सांगता, परंतु कार्यकर्त्यांनी कुठलंही खोटं बोललेले नाही आहे. कार्यकर्त्यांनी जी सत्यता आहे तीच सांगली आहे. कारण नाथाभाऊ आपलं आमदार सावकारे साहेब म्हणतात की कार्यकर्ते अधिकाऱ्यावर दडपण आणता आणि कामं घेता, परंतु त्यांच्याजवळ तसे दहा लोक उभे आहे, त्यांचेच कार्यकर्ते की ते कामं घेऊन घर तर बांधता, आपण भीती घर बांधताना खालचा पहिया कोरीसनच भीती बांधता, याच्याकडे सावकारे साहेबांनी लक्ष द्यावं. नंतर दुसऱ्या कार्य खडसे साहेबांच्या कार्यकर्त्यावर आरोप करावे.
आमची मागणी अशी होती की आमच्या गावाला जो सी एस आर निधी मिळतो तर आमचा जो सी एस आर निधी आहे आणि म्हणजे यांनी काय केलं, आधी सर्वात आधी असं केलं की आम्हाला एकोणसत्तर लाखाचे कामं सुचवले, म्हणजे आम्ही त्यांना सुचवले एकोणसत्तर लाखाचे कामं सुचवले आणि त्यानंतर ती यादी रद्द करून नव्यानं दुसरी यादी तयार करण्यात आली आणि नव्याने यादी तयार केली तरी त्या नव्या यादीमध्ये आमच्या गावाचे एकोणसत्तर लाखाची जी कामं होती ती कामं कमी करून फक्त आणि फक्त पंधरा लाखावरती आणली. तरी आमची अशी मागणी महाजनकोकडे सदर पत्राद्वारे आम्ही प्रत्येक वेळा त्यांना सूचित केलेलं आहे की आमचं गाव हे वेल्हाळा ॲशबंड बाधित आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला पंचवीस टक्के सी एस आर निधीमधून एक राखीव निधी म्हणून आमच्या गावाला तो डिक्लेअर करावा, पंचवीस टक्के निधी आमच्या गावाला द्यावा आणि उर्वरित निधी जो आहे तो तुम्ही इतर सर्व गावांना वितरित करावा. आणि तसेच जो ॲशबंड बाधित आहे, मग विल्हाळ्याचे ॲशबंड बाधित सुसरी आहे, पिंपळगाव आहे, खंडाळा आहे, मोंडाळा आहे, शिंदी आहे, मग या गावांना तुम्ही पण तो निधी निधी द्यावा. किन्नी पण येतं त्या ह्याच्यामध्ये.
तर आमची मागणी अशी आहे की आमच्या गावाला तुम्ही पंचवीस टक्के सी एस आर निधी हा वेगळा निधी द्यावा आणि उर्वरित गावांना तुम्ही जो निधी आहे तो तुम्ही प्रत्येक गावाला तो तुमच्या मनाने द्या किंवा त्या ग्रामपंचायतीची जे पत्र आहे त्यांच्या मागणीनुसार नुसार द्या, पण आमच्या गावचा जो निधी आहे आम्हाला तो पंचवीस टक्के निधी हा तो आमचा निधी आहे, तो आम्हाला पाहिजेच आहे. आणि आमची शेवटपर्यंत हीच मागणी राहणार आहे. काल पण तीच होती, आज पण ती आहे आणि उद्या पण हीच मागणी राहणार आहे की आम्हाला पंचवीस टक्के सी एस आर निधीमधून फंड आमच्या आणि फक्त आणि फक्त आमच्या वेल्हाळे गावाला मिळावा. कारण ॲश बंडासाठी जे गाव जंगल गेलेलं आहे ते फक्त आणि फक्त वेल्हाळे गावातील शिवारामधलंच जंगल गेलेलं आहे आणि त्या ॲश बंडामुळे इतर गावांना सुद्धा प्रदूषणाचा त्रास सोसावा लागतोय. मग त्या गावांना पण तुम्ही समाविष्ट करून घ्यावे, जेणेकरून त्या गावातील लोकांना सुद्धा म्हणजे जे सुसरी असेल, पिंपळगाव असेल, खंडाळा, मोंढाळा, सिंधी, सुरवाळा, इचवा आहे. आणि सर्वात आधी म्हणजे ज्या वेळेला सी एस आर सुरू झाला त्यावेळेला फक्त तेरा गावं होती. त्यानंतर धीरे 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 ती आता एकवीस गावांपर्यंत सी एस आर म्हणजे सी एस आर मध्ये वाढत गेले, एकवीस गाव वाढले, भविष्यामध्ये पन्नास गाव होतील. मग आमच्या गावाला काय निधी मिळेल? त्याकरता आमची मागणी आहे की वेल्हाळे गावासाठी ॲशबंड बाधित म्हणून त्यांच्यासाठी एक स्वतंत्र निधी पंचवीस टक्के सी एस आर मधून वेल्हाळे गावासाठी देण्यात यावा आणि मी उर्वरित निधी तुम्ही इतर गावांना द्यावा.
लढा फक्त महाजनकोणा गावाचा आहे.
हो, लढा फक्त महाजनको आणि गावाचा आहे, हिच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आणि काहीच नाही. आम्हाला फक्त आमच्या गावाचा विकास व्हावा यासाठी आम्ही महाजनको बरोबर आमची लढाई चालू आहे.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.